KARAD शहरातील मुजावर कॉलनी येथे नुरानी फाउंडेशनच्या माध्यमातून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात सुमारे दीडशेहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले.
आज मुजावर कॉलनी येथे नुरानी ग्रुपतर्फे नुराते नुरानी फाउंडेशनची स्थापना करण्यात आली. त्यानिमित्त पहिला उपक्रम म्हणून महत्त्वाचा उपक्रम ब्लड रक्त रक्तदानाचा कार्यक्रम आयोजन केले होते. तरी या रक्तदान शिबिरीस मुख्य उपस्थिती कराड नगरपालिकेचे सी ओ प्रशांत उरकर साहेब, शहादिवान मॅडम आणि आमचे सामाजिक कार्यकर्ते का नग मुजावर कॉलनीचे नगरसेवक हे उपस्थित होते. आज या कार्यक्रमाला हा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आज ह्या नुरानी ग्रुपतर्फे ह्यापूर्वी प्रचंड भ अनेक प्रकारचे उपक्रम राबवले, परंतु सारा ग्रुपने असं ठरवलं की आपण हे जे काय उपक्रम कर करतो ते एका फाउंडेशनद्वारे आपण हे करावे. त्यासाठी आम्ही या नुरानी फाउंडेशनची स्थापना केली आणि आज हे रक्तदान शिबिर आयोजन केले होते.
आज मुजावर कॉलनी येथे नुरानी फाउंडेशन यांच्यामार्फत युवकांनी एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी संस्थेमार्फत केलेला आहे. खरं तर समाजाला ज्या ठिकाणी ज्या वस्तूची गरज आहे, कोविडसारख्या परिस्थितीमध्ये आपण बघितलं की रक्ताची थेंबाची एक एका थेंबाची किंमत काय आहे या ठिकाणी आपल्याला मोजावी लागली. लोकांनी बघितलं, बेडची अवस्था बघितली, नंतर त्यानंतर आपण पूर परिस्थिती बघितली. त्याचबरोबर आमच्या प्रभागामध्ये या ठिकाणी शरीफ मुलासारखा आमचा एक मित्र होता. यावेळी सर्व मित्रमंडळी एकत्रित येऊन काय करू शकतात यावेळी या ठिकाणी दर्शन त्यावेळी आमच्या कॉलनीमध्ये मित्रपरिवार यांनी दिलं होतं. याचीच एक नाळ धरून समाजाला, प्रभागाला व युवकांमध्ये ज्या गोष्टीची आवश्यकता होती ते म्हणजे एकत्रित येऊन या ठिकाणी संस्था एक फाउंडेशन तयार करायचं आणि फाउंडेशनच्या मार्फत या ठिकाणी सर्वसामान्यांना आपल्याला कसं उपयोगी पडता येईल, आपल्याकडून समाजाचं जे देणं आहे ते देणं आपण कशा पद्धतीने देऊ शकतो, त्याच अनुषंगाने त्याची एक सुरुवात म्हणून, एक मुहूर्तमेढ म्हणून या ठिकाणी आज आपण या ठिकाणी ब्लड बँकेमार्फत सुरू केलेलं आहे. या ठिकाणी मी आपल्या सर्वांना विनंती आणि आवाहन करतो की नक्कीच या ठिकाणी ज्या संस्थेचे कार्य आहेत त्या कार्यामध्ये लोकांना अपेक्षित असणारं कार्य या ठिकाणी या संस्थेमार्फत केलं जाईल. शैक्षणिक असेल, हॉस्पिटल असेल, त्याचबरोबर विविध ज्या महिला असतील, मुलं असतील, ज्यांच्या आर्थिक परिस्थिती कमजोर आहे त्यांच्यासाठी नक्कीच आम्ही त्यांना सहकार्य करणार आहे. लग्नासाठी आवश्यक ते पैसे असतील, त्यांना वस्तू असेल, शैक्षणिक बाबी असतील, फी असतील, त्याचबरोबर आजचा समाज सुधारला पाहिजे यासाठी सर्वात महत्त्वाचं काय असेल तर ते शिक्षण आहे. त्यामुळं आमचा पहिला पुढाकार आणि सर्वात जास्त आमचं शिक्षणावर भर राहील. नक्कीच मी अपेक्षा व्यक्त करतो की समाजातील सर्व लोकांनी याला सहकार्य करावे. आज या ठिकाणी युवकांनी एक मोठा प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. जवळपास सकाळपासून शंभर प्लस या ठिकाणी लोकांनी आतापर्यंत ब्लड डोनेशन केलेलं आहे. नक्कीच आमची अपेक्षा आहे की एकशे पन्नासपेक्षाही जास्त या ठिकाणी आज ब्लड डोनर सर्व सहकारी आमचे मित्रमंडळी करतील आणि ज्या अपेक्षा लोकांनी ह्या संस्थेमार्फत केलेल्या आहेत, नक्कीच त्याला सगळी संस्था पात्र राहील आणि प्रामाणिकपणे राजकारण विरहित या ठिकाणी सर्व लोकांना बरोबर घेऊन घेण्याचं काम करतील, एवढीच अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि पुन्हा एकदा सगळ्या नुरानी फाउंडेशन ट्रस्टच्या सदस्य, त्यांना सहकार्य करणारे व विविध हस्ते परहस्ते मदत करणारे सगळ्यांचा अभिनंदन, धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.